मी एका पोलीस स्टेशनमध्ये सब इन्स्पेक्टर होतो. एका बाईच्या नवऱ्याचं अपहरण झालं तेव्हा त्या बाईने माझं आयुष्य अगदी नकोसं केलं होतं. ती बाई रोज पोलीस स्टेशनमध्ये यायची आणि गोंधळ घालायची. मी पूर्ण शहर शोधलं, परंतु तिच्या नवऱ्याचा काही शोध लागला नाही. आता मला भीती होती की जर त्या बाईचा नवरा सापडला नाही तर ही बाई माझी नोकरी संपुष्टात आणेल. एके रात्री वैतागून मी त्या बाईच्या घरी गेलो, परंतु हे पाहून माझ्या पायाखाली जमीन सरकली की ती बाई तर. माझं नाव राजेश आहे. माझं वय त्यावेळेला जास्त नव्हतं जेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये उपनिरीक्षक या पदावर रुजू झालो. मला त्या पोलीस स्टेशनचं वातावरण पाहून खूपच टेन्शन आलं होतं. त्या पोलीस स्टेशनमधील प्रत्येक माणूस बिघडलेला होता. कोणीच कुणाचं ऐकत नव्हता. हवालदारापासून एस पीच्या हुद्द्यावर बसलेले लोक जेव्हापर्यंत लोकांकडून लाच घेत नव्हते त्यांचं कोणतंच काम ते करत नव्हते. परंतु माझ्या आतमध्ये एक वेगळी जिद्द होती. माझी इच्छा होती की मी लोकांची सेवा करावी, त्यांच्या तक्रारी ऐकून घ्याव्यात आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. मी कोणाकडूनही लाच घेत नव्हतो. इन्स्पेक्टर देखील माझ्या या स्वभावामुळे खूप खुश होते. खरं तर ते स्वतः एक निस्वार्थी ड्युटीला जागणारे असे होते. त्या पोलीस स्टेशनमध्ये ते एकमेव व्यक्ती होते ज्यांना मी लोकांचा मदतनीस समजत होतो. मी नेहमीच त्यांच्यासोबत राहायचो. तसं तर सब इन्स्पेक्टर असल्यामुळे माझी ड्युटी बहुतेक वेळा त्यांच्यासोबतच असायची. एके दिवशी सकाळी अकरा वाजताची वेळ होती. आम्ही सकाळचा चहा पित होतो की बाहेरून एका बाईचा ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज ऐकू आला. मी बाहेर वळून पाहिलं तेव्हा एक बाई तिच्या छातीवर मारत मारत आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत होती, तर हवालदार तिला अडवण्याचा प्रयत्न करत होता की ही वेळ तक्रार नोंदवण्याची नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब मला बोलू लागले की जाऊन त्या बाईला आतमध्ये घेऊन ये. मी त्या बाईला आतमध्ये यायला सांगितलं तेव्हा तिला थोडंसं हायसं वाटलं. ती आमच्या समोर येऊन बसली. तिचा श्वास चढलेला होता. त्या बाईच्या डोळ्यात मोठे मोठे अश्रू होते. तिचा स्वर खूपच दुःखी होता. हातपाय थरथरत होते. परिस्थिती खरोखरच बिकट होती. मी म्हणालो, ताई काय झालं? ती रडत बोलू लागली, माझं नवीन नवीन लग्न झालं होतं, परंतु माझा नवरा एक महिन्यापासून घरी आला नाही. मला भीती वाटे इन्स्पेक्टर साहेब, माझ्या नवऱ्याला काही झालं तर नसेल ना? त्याचे शत्रू देखील खूप सारे होते. मला वाटतंय कोणीतरी त्याला किडनॅप केलं आहे किंवा देव ना करो. इतकं बोलून ती बाई गप्प बसली. तिचं ते रडणं पाहून मी देखील खूपच अस्वस्थ झालो. इन्स्पेक्टर साहेबांनी मला गप्प राहण्याचा इशारा केला. ती बाई जेव्हा रडून रडून शांत झाली आणि इन्स्पेक्टर साहेबांनी कोणतीच सहानुभूती दाखवली नाही तेव्हा ती खूपच अस्वस्थ आणि आश्चर्यचकित होऊन त्यांना पाहू लागली. इन्स्पेक्टर साहेबांनी डोक्यापासून पायापर्यंत त्या बाईला निरखून पाहिलं आणि बोलू लागले, ठीक आहे मॅडम, आम्ही तुमची तक्रार नोंदवून घेतो आणि मग आमची चौकशी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलावू. बाकी प्रश्न उत्तर आपण नंतर करू. सध्या तरी तुम्ही घरी जा. इन्स्पेक्टर साहेबांनी सांगून सुद्धा त्या बाईने पुन्हा छातीवर मारायला सुरुवात केली. तुम्हाला माहीत नाही मी किती टेन्शनमध्ये आहे. जोपर्यंत तुम्ही माझी मदत करत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. मी वरपर्यंत जाईन, सर्वांना सांगेन की हे पोलीस माझी काहीच मदत करत नाहीत.
सध्या तरी खूप मुश्किलीने आम्ही तिला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढलं होतं. ती गेल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब बोलू लागले, या बाईवर बारीक नजर ठेवायची आहे. ही बाई खूप चलाख दिसते. जर हिचा नवरा सापडला नाही तर ही आपली वरपर्यंत तक्रार करू शकते. मी या प्रकरणात स्वतः लक्ष घालेन. मग इन्स्पेक्टर साहेब बोलू लागले, एक काम करूया, संध्याकाळी आपण त्या बाईला न सांगताच तिच्या घरी जायचं. तू तिच्याबद्दल माहिती काढ की कुठून आली आहे. मी बाहेर उभ्या असलेल्या हवालदाराला त्या बाईचा पाठलाग करायला सांगितला. त्या हवालदाराने सांगितलं की ती बाई इथून पुढे रसाळ गल्लीमध्ये राहते. घर नंबर देखील माहीत होतं. समजलं की खरोखरच तिचं नवीन नवीन लग्न झालं होतं, परंतु तिच्या दिसण्यावरून असं वाटत होतं की वर्षानुवर्ष आजारी आहे. संध्याकाळी इन्स्पेक्टर साहेबांनी मला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं. बोलू लागले की तयार हो, आपल्याला त्या बाईच्या घरी जायचं आहे. पोलिसांच्या वर्दीमध्ये आम्ही त्या बाईच्या घरी पोहोचलो. दार ठोठावलं तेव्हा आसपासचे लोक आम्हाला एक टक नजरेने पाहू लागले. त्यांना वाटलं माहीत नाही आम्ही कोणत्या उद्देशाने आलो आहोत. मी त्या बाईच्या शेजाऱ्याला विचारलं, तुम्ही या बाईला ओळखता का? ही कोण आहे आणि हिच्यासोबत काय झालं आहे? माझं बोलणं ऐकून तो म्हातारा माणूस त्याच्या कानाला हात लावू लागला. देवा शपथ सांगतो बेटा, हे नवरा बायको तर पूर्ण पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र नुसते भांडत राहतात. ते का भांडतात ते देवालाच ठाऊक. या लोकांनी तर आमच्या गल्लीतील शांतताच नष्ट केली आहे. यावर मी म्हणालो, परंतु या बाईने तर ही तक्रार केली आहे की तिच्या नवऱ्याचं अपहरण झालं आहे. आम्हाला याबद्दल काहीच माहीत नाही, फक्त हेच माहीत आहे की या बाईने आणि तिच्या नवऱ्याने आम्हाला खूप हैराण करून सोडलं आहे आणि दिवस रात्र यांची आवाज येत राहतात. मी या लोकांना किती वेळा सांगितलं की गल्लीतली शांतता भंग करू नका, परंतु हे दोघं कोणाचं ऐकतील तर शपथ. तो म्हातारा हे सगळं बोलून निघून गेला, परंतु माझ्याजवळ विचार करण्याचं आणखी एक कारण होतं. त्यातच त्या बाईने दरवाजा उघडला. सध्या तर तिचे डोळे सुजलेले होते आणि ती रडत होती. आम्ही तिला नमस्कार केला आणि घराच्या आत आलो. घरी येऊन इन्स्पेक्टर साहेबांनी त्या घराची पूर्ण पाहणी केली. ती बाई देखील चोर नजरेने आम्हाला पाहत असली, जणू काय तिला कोणत्या तरी गोष्टीबद्दल आम्हाला समजेल याची भीती वाटत आहे. बोलू लागली, तुम्हाला इथे काय सापडेल? माझा नवरा हरवला आहे, तुम्ही त्याला शोधत का नाही आणि माझ्या घरी तुम्ही काय घ्यायला आला आहात? इन्स्पेक्टर साहेबांनी निरखून एक टक त्या बाईला पाहिलं तेव्हा ती गप्प झाली, परंतु आता मात्र तिचा टोन खूपच विचित्र वाटत होता. स्वतःचा त्रास विसरून तिला आम्ही घरी का आलो आहोत याची काळजी लागून राहिली होती. ती पुन्हा पुन्हा आम्हाला घरातून जाण्याबद्दल बोलत होती. थोड्या वेळानंतर इन्स्पेक्टर साहेब जोरातच बोलू लागले, ताई तुम्ही थोड्या वेळासाठी इथून बाहेर निघून जा, आम्हाला आमचं काम करू द्यात. इन्स्पेक्टर साहेबांचं बोलणं ऐकून त्या बाईचे हातपाय जणू काय थंडच पडले. का मी का बाहेर जाऊ? मी काय चोर आहे? माझ्याच घरातून मी बाहेर का जाऊ? इन्स्पेक्टर बोलू लागले, ताई तुम्ही थोड्या वेळासाठी गप्प राहा आणि बाहेर निघून जा, नाहीतर आम्हाला इतर मार्ग देखील माहीत आहेत.
इन्स्पेक्टर साहेब अगदीच रागाने तिच्याकडे पाहत बोलू लागले. तेव्हा ती बाई घाबरली. नाही इन्स्पेक्टर, मी जाणार नाही. घरामध्ये शंभर गोष्टी आहेत. मी माझं घर तुमच्या हवाली कसं करू? अच्छा ठीक आहे. इन्स्पेक्टर त्या बाईला बोलू लागले आणि मला घेऊन घराच्या बाहेर पडले. मी म्हणालो, इन्स्पेक्टर साहेब, हे काय केलं तुम्ही? त्या बाईच्या बोलण्यात का आलात? आपण घराची झडती घेतली असती तर चांगलं झालं असतं. शेवटी ती घराची झडती करून देण्यासाठी टाळाटाळ का करत होती? त्यावर इन्स्पेक्टर बोलू लागले, तुला समजत नाही, मी या बाईची परीक्षा घेत होतो. तिच्या वागण्यावरून समजलं आहे की तिला टेन्शन या गोष्टीचं आहे की आपल्याला खरं समजणार तर नाही ना. जर ही टेन्शनमध्ये असती तर त्या टेन्शनमध्ये माणूस इतका विचार करत नाही की घर पोलिसांच्या हवाली कसं करून जायचं. आता तू धीर धर आणि बघ मी या बाईची कशी अवस्था करतो. इन्स्पेक्टर साहेब बोलू लागले तेव्हा मला काही समजलं नाही की ते पुढे काय करणार आहेत. पुढचे एक दोन दिवस तरी शांतता होती. ती बाई देखील असा विचार करून गप्प बसली असेल की नवऱ्याची शोधाशोध करण्यामध्ये तिचं सत्य बाहेर येईल, त्यामुळे तिने पुन्हा संपर्क केलाच नाही. परंतु इन्स्पेक्टर साहेबांच्या नजरेमध्ये ती बाई आली होती. एके दिवशी सकाळ सकाळ इन्स्पेक्टर साहेब बोलू लागले, तू तुझा युनिफॉर्म बदल, आपण साध्या वेशामध्ये त्या बाईच्या घरी जाऊया आणि बघूया की ती आता काय करते. मी म्हणालो ठीक आहे. मी माझा युनिफॉर्म काढला आणि फॉर्मल ड्रेस घालून आलो. त्यांनी देखील फॉर्मल ड्रेस घातला होता. आम्ही दोघं त्या रसाळ गल्लीकडे निघालो. तिथे जाऊन पाहिलं तर अजूनही तिथले लोक उठले नव्हते. सगळीकडे शांतता होती. इन्स्पेक्टरने मला घराच्या बाहेर थांबायला सांगितलं आणि स्वतः त्या बाईच्या घराच्या दाराबाहेर भिंतीचं निरीक्षण करू लागले. मी पाहत होतो की ते काय शोधत आहेत. काही समजत नव्हतं की अचानक त्यांची नजर एका मुंगीवर गेली. इन्स्पेक्टर साहेबांना मोठा धक्का बसला आणि बोलू लागले, जा जाऊन पोलीस स्टेशनमधून व्हॅन आणि लेडीज कॉन्स्टेबलला घेऊन या, या बाईला अटक करायची आहे. इन्स्पेक्टर साहेबांचं बोलणं ऐकून मी हैराण झालो. परंतु सर, त्या महिलेवर अद्यापही कोणता गुन्हा सिद्ध झालेला नाही, मग आपण तिला अटक का करतोय? मी हैराणीने विचारलं. तुला जितकं सांगितलंय तितकंच कर. मी असं का करत आहे हे तुला नंतर सांगेन आणि ही गोष्ट तुला या पोलिसाच्या ड्युटीमध्ये आयुष्यभर कामी येईल. इन्स्पेक्टर साहेबांनी मला पोलीस स्टेशनला जायला सांगितलं. मी पटकन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलो. पोलीस व्हॅन घेतली आणि काही महिला पोलिसांना घेऊन पुन्हा त्या रसाळ गल्लीकडे निघालो. पोलिसांची व्हॅन पाहून लोक त्यांच्या घरातून बाहेर निघून त्या बाईच्या घराच्या बाहेर जमा झाले. जणू काय ते सगळे तिचा तमाशा पाहायला आले आहेत. इन्स्पेक्टर साहेबांनी त्या बाईच्या अश्रूंची पर्वा न करता लेडीज पोलिसांना ऑर्डर दिली की या बाईला अटक करून पोलीस व्हॅनमध्ये बसवा. सुरुवातीला तर ती बाई विरोध करत राहिली, मग रडू लागली, बोलू लागली की माझा नवरा बेपत्ता झाला आहे, माझी मदत करण्याऐवजी तुम्ही लोक मला देखील अटक करून घेऊन जात आहात. इन्स्पेक्टर साहेबांनी तिचं काहीच ऐकलं नाही आणि त्या बाईला पोलीस व्हॅनमध्ये बसवलं गेलं. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर मी बेचैन होतो की कधी इन्स्पेक्टर साहेब त्या बाईच्या प्रकरणातील सत्य समोर आणतात.
परंतु त्याची वेळ आलीच नाही. लेडीज कॉन्स्टेबलने त्या बाईचा खरपूस समाचार घ्यायला सुरुवात केली. तिला चांगला चोप दिला. इतकंच काय तर ती तिचं तोंड उघडण्यावर मजबूर झाली. तिने स्वतः सांगितलं की तिने स्वतःच तिच्या नवऱ्याचा खून केला आहे आणि ती प्रत्येक शब्द खरं सांगेल. सध्या तरी तिने तिची कहाणी तिच्या तोंडाने स्वतः सांगायला सुरुवात केली. आम्ही दोन बहिणी होतो. माझं नाव अंकिता आहे आणि माझ्या मोठ्या बहिणीचं नाव आरती. आरतीचं लग्न तीन वर्षांपूर्वी झालं होतं. त्या दिवसांमध्ये मी सोळा वर्षांची होते जेव्हा आरती नवरी होऊन घरातून निघून गेली. ती घरातून निघून गेल्यानंतर मला घरामध्ये एकटेपणा जाणवू लागला. आई नेहमीच आजारी असायची आणि बाबा दुकानात असायचे. इतर बहीण भाऊ कोणीच नव्हते. घरात एकटी असल्यामुळे माझं मन सतत घाबरलेलं राहायचं. मी त्या वयामध्ये अजूनही नासमज होते. त्यामुळे मी नेहमीच माझ्या बहिणीला फोन करून सांगायचे की तू आमच्या घरी येत जा. परंतु तिचं स्वतःचं घर होतं. ती किती दिवस आमच्यासोबत राहणार होती? आठवड्यातून एक दोनदा ती घरी यायची. एके दिवशी आरती आली तेव्हा बोलू लागली की तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. काही दिवस इथे राहशील तेव्हा तुला देखील बरं वाटेल, मन दुसरीकडे लागेल. आरतीचं बोलणं अगदीच बरोबर होतं. मला तर तिचं घर खूप आवडायचं. ती आणि तिचा नवरा प्रथमेश एकटेच राहत होते. घरामध्ये कसलाच गोंधळ नसायचा. तिथे जाऊन मी ताईसोबत खूप गप्पा मारू शकत होते. परंतु दुर्दैवानं असं झालं की ज्या दिवशी मी ताईच्या घरी गेले त्या दिवशी तिची तब्येत खूप खराब झाली. ती तर स्वतः अंथरुणाला खिळली. मला खूपच टेन्शन आलं. अशामध्ये प्रथमेश भाऊजींनी तिची खूप काळजी घेतली. ते प्रत्येक गोष्ट वेळेवर आणायचे आणि बोलायचे की तुझ्या ताईला हे बनवून खायला दे, मी तिला आजारी पाहू शकत नाही. एके दिवशी मी ताईसोबत बसून गप्पा मारत होते तेव्हा तिला झोप येऊ लागली. मला समजत नव्हतं की मी माझ्या खोलीत जाऊन झोपावं की इथेच राहावं. मग विचार केला, इथे ताईच्या खोलीत राहणं योग्य नाही. प्रथमेश भाऊजी काय विचार करतील? मी खोलीच्या बाहेर निघाले तेव्हा पाहिलं बाहेर प्रथमेश भाऊजी उभे आहेत. प्रथमेश भाऊजींना पाहून मला थोडं विचित्र वाटलं, कारण की त्यांची नजर आज जरा बदललेली दिसत होती. मी त्यांच्याशी काहीच बोलले नाही आणि अगदी पटकन माझ्या खोलीत आले. माझ्या खोलीत बसून मला थोडा वेळ झाला होता की बाहेर मला कोणीतरी आहे याची जाणीव झाली. माझं हृदय तर वेगाने धडधडू लागलं. मी उठून पाहिलं तेव्हा बाहेर प्रथमेश भाऊजी उभे होते. चांगलं वाटत नव्हतं की ते बाहेर असे उभे आहेत. मी म्हणाले, प्रथमेश भाऊजी काय झालं? तुम्हाला मला काही सांगायचं आहे का? ते बोलू लागले, हो बाहेर ये, मला तुझ्यासोबत काही महत्त्वाचं बोलायचं आहे. मी दरवाजा उघडला तेव्हा प्रथमेश भाऊजींनी पटकन माझा हात पकडला. त्यांचं ते कृत्य पाहून मला खूप टेन्शन आलं की कोणी भाऊजी स्वतःच्या बायकोच्या बहिणीसोबत असं कसं करू शकतात. मी म्हणाले, भाऊजी तुम्हाला हे असं करायला नाही पाहिजे. तुम्ही माझे मोठे भाऊ आहात आणि ताई आजारी आहे. मी इथे तिची काळजी घेण्यासाठी आली आहे. परंतु प्रथमेश भाऊजींना तर दुसऱ्याच कुठल्या तरी भूताने पछाडलेलं होतं. माझ्यासोबत भांडू लागले आणि माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा मी त्यांच्या चेहऱ्यावर एक जोरदार कानाखाली लगावली आणि जोरात दरवाजा बंद करून माझ्या खोलीत निघून आले. प्रथमेश भाऊजी तर रागाने लालबुंद झाले. ते त्यांच्या खोलीत निघून गेले. बिचारा ताईला तर औषधांची गुंगी आली होती, त्यामुळेच तिला हा आवाज ऐकू गेला नसेल.
सकाळी उठल्यानंतर मी विचार केला की मी इथे एक क्षण देखील राहणं योग्य नाही, मला ताबडतोब घरी जायला पाहिजे. परंतु माझ्या बहिणीची अवस्था अजूनच खराब झाली. सकाळ सकाळ माझ्या भाऊजींनी तिला गरम दूध देखील दिलं होतं, परंतु तरीही तिचा खोकला आणि ताप कमी होत नव्हता. तिला पाहून माझं मन तुटत होतं. संध्याकाळी प्रथमेश भाऊजी ताईसाठी औषधं घेऊन आले. मी ताईला औषधं दिली आणि माझ्या खोलीत जाऊ लागले. ताईला देखील झोप येत होती. तेव्हा प्रथमेश भाऊजींनी मला रस्त्यातच अडवलं. बोलू लागले, मला तर तू पहिल्या दिवसापासून आवडत होतीस. तुझ्या बहिणीमध्ये मला काहीच इंटरेस्ट नाही. तुझ्या आईवडिलांकडे मी तुझा हात मागितला तेव्हा बोलू लागले की पहिले मोठ्या मुलीचं लग्न लावून देतील, मग त्यानंतरच लहान मुलीचं लग्न करतील. परंतु मला तू आधीपासूनच आवडत होतीस. प्रथमेश भाऊजींच्या तोंडून हे शब्द ऐकून मला खूप राग आला, परंतु मी काहीच म्हणाले नाही, कारण की माझी बहीण आजारी होती. दुसऱ्या दिवशी माझ्या बहिणीची अवस्था अजूनच खराब झाली. इतकंच काय तर तिला दवाखान्यात न्यावं लागलं. दवाखान्यात पोहोचल्यावर समजलं की ताईला खूप स्ट्रेस होता. त्या स्ट्रेसमुळेच ती आजारी पडली आहे. ताप टेन्शनमुळेच आलं होतं आणि अर्धांग वायूचा झटका येण्याचे देखील चान्सेस होते. तर ताईला कॉलरा देखील होता. हे सगळं ऐकून मी खूपच अस्वस्थ झाले. आई बाबा देखील दवाखान्यात पोहोचले, परंतु त्या संध्याकाळी ताई आम्हाला सोडून या जगातून निघून गेली. या बातमीने तर माझ्या डोक्यावर जणू काही आभाळच कोसळलं होतं. त्या दिवशी मी अगदी ढसाढसा रडले होते. मी विचार देखील केला नव्हता की माझी ताई मला इतक्या लवकर सोडून जाईल. मी विचार केला की आता प्रथमेश भाऊजीसारख्या माणसाचं तोंड देखील पाहणार नाही. परंतु आयुष्य खूप विचित्र असतं. आयुष्य माणसाला अशा वळणावर घेऊन येतं त्याबद्दल माणसाने कधी विचार देखील केलेला नसतो. एका संध्याकाळी माझे आईवडील घरात नव्हते. दारावर थाप पडली. मी दरवाजा उघडला तर समोर प्रथमेश भाऊजी उभे होते. मी त्यांना पाहताच घाबरले. बोलू लागले, मला तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे, मग मी निघून जाईन. त्यानंतर मला तुझ्या उत्तराची प्रतीक्षा असेल. मला समजलं होतं की त्या घाणेरड्या माणसाला माझ्यासोबत काय बोलायचं आहे, परंतु तरी देखील मी शांत राहिले, कारण की मला कोणताच तमाशा करायचा नव्हता. तेव्हा प्रथमेश भाऊजी अगदी शांत स्वरात बोलू लागले, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. जर तू मला नकार दिलास तर चांगलं होणार नाही. याआधीच तुझा हात माझ्या हातात न दिल्याचे परिणाम तुझ्या समोर आहेत, म्हणजेच तुझ्या ताईचा मृत्यू. आणि आता जर तू मला नकार दिलास तर विचार कर काय काय होऊ शकतं. मी विचार देखील करू शकत नव्हते की प्रथमेश भाऊजी इतक्या खालच्या पातळीला उतरू शकतात. माहीत नाही त्यांच्या या बोलण्याचा काय अर्थ होता, परंतु मी तर त्यांचा तो स्वर ऐकून घाबरले होते. मी त्यांना काहीच म्हणाले नाही, परंतु आता माझ्याजवळ गमावण्यासारखं काही शिल्लक नव्हतं. माझी बहीण तर हे जग सोडून निघून गेली होती. आता मला प्रथमेशची कोणतीच भीती नव्हती. पुढच्या एक दोन दिवसात त्याने माझं उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मी स्पष्टपणे सांगितलं की मला तुझ्यासोबत काहीही बोलायचं नाही आणि नाही मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. तुला जे करायचे ते कर. माझ्या त्या बोलण्याचा प्रथमेशवर काहीच परिणाम झाला नाही.
त्याने माझ्या आईवडिलांसोबत बोलून त्याच आणि माझं लग्न ठरवलं. माहीत नाही तो त्यांच्यासोबत काय बोलला की आईबाबांनी मला न विचारताच माझी गाठ प्रथमेशसोबत बांधली. ही गोष्ट माझ्यासाठी खूपच धक्कादायक होती, परंतु मी काय करणार होते? प्रथमेशसारख्या घाणेरड्या माणसाची सोबत माझ्या नशिबात दिली होती. लग्नाच्या नंतर प्रथमेशचं वागणं माझ्यासोबत खूप वाईट होतं. तो माझ्यासोबत नीट बोलत देखील नव्हता. प्रत्येक वेळेला मला टोमणे मारायचा आणि माझ्यावर संशय घ्यायचा. तो एक विकृत माणूस होता. त्यामुळे मी एके दिवशी त्याच्यापासून सुटका मिळवण्याचा निर्णय घेतला, कारण की त्याने माझ्या बहिणीचा जीव घेतला होता आणि ही गोष्ट स्वतः त्याने त्याच्या तोंडाने सांगितली होती. त्या दिवशी जेव्हा तो हे म्हणाला होता की त्याने माझ्या बहिणीला तिने नकार देण्याची शिक्षा दिली आहे, तेव्हा माझं रक्त उसळलं होतं. मी सहन करू शकले नाही आणि मी त्याचा जीव घेण्याचा विचार केला आणि मग माझ्या प्लॅननुसार त्याला आधी मारलं आणि त्याला त्या घराच्या अंगणातच गाडून टाकलं. असं म्हणत ती तिरस्काराने जमिनीवर थुंकली होती. इन्स्पेक्टर साहेबांनी त्या बाईला आतमध्ये नेण्याचा आदेश दिला आणि मग बसून तिची फाईल बनवू लागले. मी म्हणालो, सर, मी एकाच गोष्टीचा विचार करतोय की शेवटी तुम्हाला कसं समजलं की ही बाई तिच्या नवऱ्याची खुनी आहे? त्यावर इन्स्पेक्टर साहेब बोलू लागले, मी पूर्ण आयुष्य अशा ड्युटी करण्यातच घालवले आहेत. मला माहीत आहे माणसाच्या बोलण्यावरून आणि त्याच्या एकंदरीत हावभावावरून त्याच्या मनात काय चालू आहे हे मला समजतं. मी न सांगता त्या दिवशी त्या बाईच्या घरी गेलो आणि माझ्या पद्धतीने त्या बाईसोबत बोललो. तेव्हा ती एकदमच घाबरली होती, जसा एखादा गुन्हेगार घाबरतो. परंतु मी आजपर्यंत यामुळे गप्प राहिलो की आजपर्यंत माझ्या हातात कोणताही पुरावा आला नाही. खरं सांगू का तर मी माझी हिंमत हरू लागलो होतो, कारण की मला काहीच क्लू हाती लागत नव्हता. आणि ज्या दिवशी मी दुसऱ्यांदा तुझ्यासोबत त्या बाईच्या घरी गेलो होतो, तुला आठवत असेल, मी भिंतीवर एक मुंगी पाहिली होती आणि तुला त्या बाईला अटक करण्याचे आदेश दिले होते. असं मी यासाठी केलं कारण की ती एक विशेष प्रकारची मुंगी होती. ती फक्त तिथेच सापडते जिथे मानवी मृतदेह पुरलेले असतात आणि अशा मुंग्या कब्रिस्तानात सापडतात. एके दिवशी मी एका थडग्याजवळ गेलो होतो. तिथे मी अगदी निरखून तिथलं वातावरण पाहिलं होतं. तेव्हा मला हे देखील समजलं की कब्रस्तानजवळ ज्या मुंग्या असतात त्या मुंग्या इतर मुंग्यांपेक्षा अगदीच वेगळ्या असतात. त्यामुळे जेव्हा मी कब्रस्तानमधील ती मुंगी त्या बाईच्या घराच्या भिंतीवर पाहिली तेव्हा मला समजलं होतं की इथे आसपासच कुठेतरी मृतदेह दफन केला आहे. आणि अगदी असंच घडलं होतं. त्या बाईने जागा सांगितल्यानंतर ते अंगण खोदलं गेलं आणि तिथून तिच्या नवऱ्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर त्या बाईला कायदेशीर शिक्षा दिली गेली, कारण की माणसावर कितीही मोठा अन्याय का होईना, नियम हाच आहे की कायदा हातात घेऊ नये. ही माझी पोलीस ठाण्यामधील पहिली केस होती, त्यामुळेच मला ती बाई विसरता येत नाही. कधी कधी विचार करतो की चूक कोणाची होती, त्या बाईची की तिच्या आईवडिलांची की तिच्या बहिणीची की या समाजाची, जे अशा नाजूक नात्यांमध्ये कोणती ओळखच ठेवत नाही. साली आधी घरवाली यासारख्या विचित्र वाक्यांमुळे आपल्या मनामधील नात्यांचा पवित्रपणा संपवला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.